कार्तिक वारीच्या पार्श्वभूमीवर सोलापूर ग्रामीण पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी पंढरपुरातील सुरक्षा व्यवस्थेची पाहणी करून माहिती घेतली. कृत्रिम बुद्धिमत्ता अर्थात एआय तंत्रज्ञानाच्या आधारे संपूर्ण शहरात टेहळणी केली जाणार असून कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी अत्याधुनिक तंत्रज्ञान, सीसीटीव्ही व ड्रोनद्वारे संपूर्ण सुरक्षा यंत्रणा राबवण्यात येणार आहे. प्रत्येक हालचालीवर ड्रोनची नजर असणार आहे. या सर्व यंत्रणेची पाहणी करून पंढरपूर येथील बस स्थानकावर सुरक्षा यंत्रणेची चाचणी देखील करण्यात आली आहे. शहरातील वाहतूक व्यवस्था आणि पर्यायी मार्गाची देखील चोख व्यवस्था करण्यात आली असून पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी सर्व माहिती घेतल्यानंतर अधिकाऱ्यांना योग्य त्या सूचना दिल्या आहेत. वारकऱ्यांना पंढरपुरात जास्तीत जास्त सुलभ आणि सुरक्षित वावरता यावे यासाठी पोलीस प्रशासन सज्ज असल्याचं त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले आहे.
कार्तिकेय वारी पंढरपूरमध्ये आता आमचं पूर्ण बंदोबस्त लागलेले आहे. खास करून आम्ही टेक्नॉलॉजीचा वापर करतो आहे. आता बघू शकतो की ड्रोनचा वापर टेस्टिंग चालू आहे. हे ड्रोनचं तीन विशेष आहे. एक तर हे नाईट विजन कॅप्चर करते. नंतर आमच्याकडे कॅमेरा आहे 30 मीटर्स, 200 मीटरवरतून पण आम्ही बघू शकतो. 30x त्याचं झूम आहे आणि याच्यामध्ये एआय टेक्नॉलॉजी आहे, जेणेकरून आम्हाला किती पब्लिक आहे, किती क्राऊड आहे, त्याचा हेड काउंट आम्हाला पूर्ण इथं काउंट दिसणार आहे. त्यासाठीच आम्ही किती पब्लिक येणार आहे, कुठं प्लॅनिंग करायचं आहे, कुठं ट्रॅफिक आहे आणि कसं मुवमेंट करायचं आहे, हे सगळं प्लॅनिंग आम्ही केलेले आहे. दुसरं आमचं CCTV camera integrated control room पण ॲक्टिवेट झालेले आहे. 300+ कॅमेराज पूर्ण पंढरपूर शहरामध्ये ॲक्टिवेट झालेले, त्याचं टेस्टिंग झालेले आहे. याच्यामध्ये एआय फीचर्स, खास करून कुठं कुठं गर्दी क्राऊड डेन्सिटीपेक्षा एक नंबरपेक्षा जास्त झाला तर अलर्ट्स देते. ते आम्ही ग्राउंड लेवलमध्ये वायरलेस कम्युनिकेशन आणि बाकी मोबाईल कम्युनिकेशन थ्रू आम्ही ग्राउंड लेवल स्टाफला अलर्ट करत असतो. आणि तसेच क्रिमिनल्सचा डेटाबेस पण आम्ही तिथं अपलोड केलेले आहे, जेणेकरून जे क्रिमिनल असतील ते कॅमेरामध्ये आले तर तिथेही आम्हाला अलर्ट्स भेटणार. तसेच आमचं तीर्थ पोलीस क्षेत्र जे मिसिंग असतील, पोलीस मदत केंद्र आमच्याकडे 9 स्थापन झालेले आहे, जेणेकरून कुठेही कोणालाही अडचण आलं कुठं तिथं तुम्ही येऊ शकता. तुमच्या माध्यमातून सगळ्यांना सांगायचं आहे की सुरक्षा दृष्टिकोनातून सगळं तयारी झालेली आहे. लोकांना सगळं व्यवस्था असतील आणि पूर्ण प्रशासन पण सिद्ध झालेले आहे. आणि खास करून कुठेही इन्सिडेंट झाला तर लगेच पोलिसांना कळवावी. धन्यवाद.
आषाढी वारीमध्ये पण वापरलं होतं, काही त्यांचा क्रिमिनल्सचा शोध काही झाला का त्याच्यामध्ये किंवा?
टोटल आमचं 185 क्रिमिनल्स तेव्हा भेटले होते. 20 टोटल चेन स्नॅचिंग आणि पॉकेटमारी असतील, हे सगळे गुन्हे ओपन झाले होते. जे भाविक येतात, वारकरी येतात, त्यांना इथं सुरळीत त्यांचं दर्शन व्हायला पाहिजे, त्यांचं सुरक्षा दृष्टिकोनातून कोणतंही इन्सिडेंट नाही व्हायला पाहिजे, तसं प्लॅनिंग केले होते. तेच सिस्टम आता लागू झालेले आहे आणि ह्याचा ॲडव्हान्स पण आम्ही सिस्टम्स टेस्टिंग चालू आहे, काय ट्रायल्स आमचं चालू आहे. AI टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून अजूनही चांगलं ह्या वर्षी रिझल्ट भेटेल नक्की.
काय आव्हान कराल?
भाविकांना हेच आव्हान आहे की सगळं तयारी झालेली आहे. खास करून आम्हाला ट्रॅफिक मॅनेजमेंट असतील, कुठेही पार्किंग करू नये. जे पार्किंग असतील तिथेही करा आणि बसस्टँड पासून तुम्हाला चालत यायला लागते. ते रिक्षा ला पण आम्ही मीटिंग घेतलेले, RTO आणि रिक्षावाल्यांसोबत पण मीटिंग झाले. तुमचं दर असतील आणि तुमचं सुरक्षा रिलेटेड सगळं त्यांना पण सूचना दिलेली आहे. खास करून ट्रॅफिक आणि मॅनेजमेंटसाठी खास टीम्स डिप्लॉईड आहे. कुठेही काही इन्सिडेंट झाला तर नक्की आम्हाला पोलिसांना कळवा. दुसरं, कुठेही मिसिंग झाले, कोणालाही काही अडचण झाला तर ते नक्की तिथं आमचं पोलीस असतील, पोलीस मदत केंद्रामध्ये तुम्हाला नक्की मदत भेटेल. आषाढी वारीमध्ये 3000 प्लस मिसिंग लोक झाले होते आणि अर्धा दिवसात सगळं त्यांचा शोध घेऊन त्यांना परत कुटुंबाला वापस करणे काम केले होते. तसंच ह्या टाईमला पण ते काम सुरू आहे. धन्यवाद.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.